खास रक्षाबंधन निमित्त लाडकी बहीण रक्षाबंधन सेल नऊ ते एकवीस ऑगस्ट पर्यंत. तर मग वाट कसली बघताय? चला, महाराष्ट्र व कर्नाटकातील सर्वात भव्य मॉलमध्ये सर्वात मोठा सेल आपल्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरेमध्ये. प्रचंड व्हरायटी, सर्व फ्रेश मालावर असंख्य ऑफर. दहा हजारांची सिल्क साडी फक्त अडीच हजारांना, एक हजार रुपयांची जुला सिल्क चारशे नव्याण्णव ला, जेंट्स साठी एक शर्ट वर दोन शर्ट फ्री, यासह असंख्य ऑफर्स. ऑफर फक्त नऊ ते एकवीस ऑगस्ट पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा.
ग्रामीण क्रीडा स्पर्धा जपण्यासाठी परिश्रम घेणं गरजेचं. डॉक्टर प्रभाकर कोरे. अंकली येथे वाढदिवसानिमित्त डॉक्टर प्रभाकर कोरे यांचा सत्कार. ग्रामीण भागातील संपुष्टात येणाऱ्या क्रीडा स्पर्धांना प्रोत्साहन देण्यासाठी सहकारी संस्थांबरोबरच सामाजिक संघटना व इतर संस्थांनाही प्रोत्साहन देण्यात यावं. आज अनेक ग्रामीण भागातील क्रीडापटू योग्य मार्गदर्शनाअभावी क्रीडा स्पर्धेपासून अलिप्त होऊ लागलेत. त्यासाठी ग्रामीण क्रीडा स्पर्धा जपण्यासाठी परिश्रम घेणं गरजेचं आहे, असे प्रतिपादन के एल ई शिक्षण संस्थेचे कार्याध्यक्ष माजी राज्यसभा सदस्य डॉक्टर प्रभाकर कोरे यांनी केलं.
अंकली तालुका चिकोडी येथे त्यांच्या सत्याहत्तरव्या वाढदिवसानिमित्त डॉक्टर प्रभाकर कोरे वाढदिवस आचरण समिती, Prabhakar Kore cooperative society, Shakti sugar, Chidanand Kore सहकारी साखर कारखाना, अंकली इंगळी येथील कुस्ती संघटनेच्या संयुक्त आश्रयाखाली आयोजित केलेल्या सत्कार समारंभात सत्कार स्वीकारून ते बोलत होते. आज ग्रामीण भागासह शहरी भागातील अनेक युवक क्रीडा स्पर्धांपासून अलिप्त होऊ लागलेत. ही अत्यंत खेदजनक बाब असून शालेय विद्यार्थी आज कोणत्या ना कोणत्या क्रीडा स्पर्धेत सहभागी होऊन आपलं आरोग्य संपदा जतन करावं असं त्यांनी सांगितलं. यावेळी कुस्ती संघटनेतर्फे डॉक्टर प्रभाकर कोरे यांचा नागरी सत्कार करण्यात आला. यावेळी चिदानंद कोरे सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष मल्लिकार्जुन कोरे, संचालक भरतेश बनवणे, अण्णासाहेब पाटील, कर्नाटक केसरी किताब पुरस्कार पैलवान प्राप्त रतनकुमार मठपती, केएलई संस्थेचे संचालक व प्रभाकर कोरे वाढदिवस आचरण समितीचे अध्यक्ष बी आर पाटील, महावीर जकनूर, पैलवान संजय कुडचे, पैलवान सचिन पुजारी, अजित डिगेवाडी, तात्यासाहेब आंबी, प्रभाकर कोरे कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीचे व्यवस्थापक संचालक देवेंद्र करोशी व इतर मान्यवर उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी राजू कोळी, अंकली.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.